Shri swami samarth. आपल्या आध्यात्मिक ज्ञानाच्या सुंदर विश्वात पुन्हा एकदा तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण अशा एका दैवी, पवित्र आणि अत्यंत शक्तिशाली वस्तूबद्दल बोलणार आहोत, जी आपल्या घरात ठेवली तर नशीब उजळते, आयुष्यातील अडथळे दूर होतात आणि जीवनात सकारात्मकता प्रभावित होते. ही वस्तू म्हणजे मोरपीस, म्हणजेच मोराचा पंख. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मोरपिसाचे आध्यात्मिक फायदे, वास्तुशास्त्रीय महत्त्व, मोरपीस कधी आणावा, कसा ठेवावा, तसेच कोणत्या दिशेला ठेवावा आणि कशासाठी वापरावा, मोरपीस ठेवताना होणाऱ्या चुका, तसेच मोरपिसासंबंधित काही दुर्लभ माहिती आणि उपाय जाणून घेणार आहोत. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मोर हा पक्षी भारतीय संस्कृतीमध्ये पवित्रता, शुद्धता आणि दैवी ऊर्जेचे प्रतीक मानला जातो. भगवान श्रीकृष्णाच्या मुकुटामध्ये असलेला मोरपीस आपण नेहमी पाहतो, कारण मोरपिसामध्ये अशी सूक्ष्म कंपनं असतात जी नकारात्मक ऊर्जा जाळून टाकतात आणि सकारात्मक ऊर्जा वाढवतात. मोराचे पंख हे सृष्टीतील पवित्रतम वस्तूंमध्ये गणले जातात. म्हणूनच घरात मोरपीस ठेवणे म्हणजे जणू चांगल्या नशिबाला दरवाजे उघडणे होय. आता आपण पाहूया की मोरपीस ठेवण्याचे फायदे नेमके काय आहेत. सर्वात पहिले आणि मोठे फायद्यांपैकी एक म्हणजे नकारात्मक ऊर्जेचा नाश. घरात वाईट नजरेचा परिणाम, वाईट नजर, मत्सर, राग, तणाव किंवा कोणत्याही प्रकारची नकारात्मक भावना असेल तर मोरपीस त्या ऊर्जेला शोषून घेतो आणि वातावरण शुद्ध करतो. अनेक लोकांकडून अनुभव सांगितले जातात की घरात मोरपीस ठेवले आणि काही दिवसांनी घरात भांडणे कमी झाली, मानसिक तणाव कमी झाला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपोआप शांतता निर्माण झाली, कारण मोरपीस हा एनर्जी क्लिन्झर आहे. दुसरा अत्यंत महत्त्वाचा फायदा म्हणजे धनवृद्धी. मोरपीस घरातील पैशाचा प्रवाह स्थिर ठेवतो. पैसे येण्याचे मार्ग खुले होतात आणि अनावश्यक खर्च कमी होतात. ज्याच्या घरात पैसा टिकत नाही, अचानक खर्च वाढतात किंवा कुटुंबात आर्थिक अडचणी येत राहतात. ज्यांना आर्थिक अडचणी येत राहतात अशा लोकांनी मोरपिसाचा उपाय जरूर करून पाहावा. वास्तुशास्त्रानुसार मोरपीस घराच्या उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशेला ठेवला तर धनसंपत्ती वाढते, नशीब चमकते आणि घरात आनंद कायम राहतो. तिसरा फायदा म्हणजे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. मोरपिसामध्ये सूक्ष्म स्थिर ऊर्जा असते, जी मन शांत करते. दैनंदिन ताण, चिंता, नकारात्मक विचार, नैराश्य, अशांतता आणि बेचैनी यावर मोरपीस अत्यंत परिणामकारक आहे.
म्हणूनच अनेक आध्यात्मिक गुरु ध्यानधारणेच्या ठिकाणी किंवा पूजास्थानात मोरपीस ठेवण्याचा सल्ला देतात, कारण मोरपीस मनातील विचारांना स्थिर करतो आणि मनाला एकाग्रतेकडे ढकलतो. चौथा फायदा म्हणजे ग्रहकलह कमी होतो. घरात वारंवार भांडणे, वादविवाद, गैरसमज, राग, त्रास, मतभेद होत असतील तर मोरपीस ठेवणे अत्यंत फायदेशीर ठरते. मोरपिसामधील ऊर्जा वातावरण शांत करते आणि घरातील नाती सुधारते. विशेषतः पती पत्नीत मतभेद कमी करण्यासाठी हा उपाय फार परिणामकारक आहे. पुढील महत्त्वाचा फायदा म्हणजे वास्तुदोष दूर करणे. अनेक वेळा घर बनवताना नकळत काही चुकीच्या दिशा, चुकीची रचना, चुकीच्या वस्तू चुकीच्या ठिकाणी ठेवले जातात, ज्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. मोरपीस हा छोटासा उपाय त्या दोषांना मोठ्या प्रमाणात कमी करतो. जिथे आरसे चुकीच्या पद्धतीने ठेवले आहेत, घरात अंधार असतो किंवा कोपरे नकारात्मकतेने भरलेले असतात, अशा ठिकाणी मोरपीस ठेवल्यावर ऊर्जा संतुलित होते. मोरपिसाचा पुढचा मोठा फायदा म्हणजे व्यापार व्यवसायात यश. दुकानात, ऑफिसमध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी मोरपीस ठेवला तर ग्राहक वाढतात, कामात प्रगती होते आणि अडथळे कमी होतात. अनेक व्यापारी लोक आपल्या कॅश काउंटर किंवा ऑफिसच्या टेबलवर मोरपीस ठेवतात, कारण त्याने आर्थिक स्थिरता वाढते आणि कामात यश मिळते. आता आपण पाहूया मोरपीस कुठे ठेवावा. पूजाघर हे सर्वात उत्तम ठिकाण आहे. पूजेच्या मूर्तीच्या बाजूला, श्रीकृष्णाच्या मूर्तीसमोर किंवा श्रीकृष्णाच्या मुकुटात मोरपीस ठेवला तर अतिशय शुभ मानले जाते. आपल्या घरातील हॉलमध्ये, मुख्य दरवाजाजवळ किंवा टेबलवरही मोरपीस ठेवू शकतात. मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत ठेवला तर मुलांची एकाग्रता वाढते आणि अभ्यासात मन लागते. पुढे पाहूयात की मोरपीस घेऊन आल्यावर काय करावे. सर्वप्रथम मोरपीस घरात आणण्यापूर्वी त्यावर हलका धूप दाखवा किंवा गंगेचे पाणी शिंपडा. याने त्यातील बाहेरील दृष्टी दूषण नाहीसे होतात. नंतर मोरपिसाला ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा मंत्र बोलून सक्रिय करा. याने मोरपिसाची ऊर्जा जागृत होते. आता पाहूया कधी आणि कोणत्या दिवशी मोरपीस घ्यावा. शुभ दिवस म्हणजेच गुरुवार, शुक्रवार, चौथी, अष्टमी, एकादशी आणि पौर्णिमा या दिवशी मोरपीस आणला तर परिणाम अधिक वेगाने मिळतात. रात्री मोरपीस खरेदी करणे टाळा. नेहमी सकाळी किंवा दुपारी खरेदी करा.
मोरपिसाशी संबंधित काही चुका ज्या आपण टाळल्या पाहिजेत. पहिली चूक म्हणजे मोरपीस जमिनीवर ठेवणे. यामुळे मोरपिसाचा अपमान होतो. दुसरी चूक म्हणजे मोरपीस घाणेरड्या जागी ठेवू नये. तिसरी म्हणजे मोरपीस पाण्यात भिजवणे, कारण त्यामुळे त्याची ऊर्जा कमी होते. चौथी आणि महत्त्वाची चूक म्हणजे मोरपीस कधीही टॉयलेट, बाथरूम किंवा कचरा टाकण्याच्या जागेवर ठेवू नये. हे अत्यंत अशुभ मानले जाते. आता पाहूया मोरपिसाचे काही दुर्लभ उपाय. पहिला उपाय, रात्री झोपताना उशीखाली एक मोरपीस ठेवा. यामुळे वाईट स्वप्ने कमी होतात किंवा स्वप्ने येतच नाही आणि मन शांत होते. दुसरा उपाय म्हणजे व्यवसायात मंदी असेल तर कॅश काउंटरमध्ये एक मोरपीस ठेवा. तिसरा उपाय म्हणजे घरातील भांडणे कमी करण्यासाठी हॉलमध्ये मोरपीस आणि शंख ठेवा. चौथा उपाय, नजरदोष कमी करण्यासाठी किंवा दूर करण्यासाठी मोरपिसाने शरीराभोवती 3 वेळा गोल फिरवा. पाचवा उपाय म्हणजे जे लोक खूप तणावाखाली असतात त्यांनी अभ्यासाच्या टेबलावर किंवा ऑफिसच्या डेस्कवर मोरपीस ठेवा. संपूर्ण व्हिडिओचा सारांश म्हणायचा तर मोरपीस ही फक्त एक वस्तू नाही, तर घरात शांतता, समृद्धी, मानसिक स्थिरता, आर्थिक प्रगती आणि नशिबातील सुधारणा आणणारी दैवी ऊर्जा आहे. हे एक अत्यंत शक्तिशाली vastu उपाय आहे आणि तुम्ही ते योग्य पद्धतीने वापरले तर त्याचे परिणाम नक्कीच तुम्हाला दिसतात. आजचा हा सुंदर आणि आध्यात्मिक विषय तुमच्या मनाला आवडला असेल अशी आशा आहे. मोरपिसाचे फायदे जाणून घेतल्यावर ते घरात ठेवा आणि काही दिवसातच तुमच्या जीवनात सकारात्मक बदल अनुभवायला मिळेल. तुमच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी आणि चांगले नशीब नेहमी वाहत राहो हीच प्रार्थना. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.